लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत काही दिवसापूर्वी आमदार राजे क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांच्यावर पाचशे एकर जमीन असल्याचा आरोप केला होता या आरोपाला प्रत्युत्तर देण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी हे बक्षीसपत्रासहित बिंदू चौकामध्ये आले होते परंतु आमदार राजेश क्षीरसागर तिथे न आल्यामुळे त्यांनी दाखल राजेश क्षीरसागर यांनी त्यांच्या आमदारकीच्या कालावधीत जी काय माया गोळा केलेली आहे ती अंबाबाई चरणी अर्पण करावी जेणेकरून जनतेचं हित साधता येईल अशी मागणी करण्यात आली करण्यात आला होता त्यानंतर त्याच पाचशे एकर जमीन नावा करण्यासाठी मागच्या दोन तीन दिवस होतो आणि त्या काळामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टींची सुद्धा पाचशे एकर जमीन आहे असं काहीतरी आरोप केल्याचं मी ऐकलं माझ्या कानावर आलं आणि त्याच वेळी मी निर्णय घेतला की एखाद्या चळवळीला धार आली निवडणुकीचा कालावधी आला तर आमच्यासारख्या फटक्या कार्यकर्त्यांच्यावर नेहमीच अशा प्रकारचे आरोप या प्रस्थापितांच्याकडून केले जातात एकदाच काल तो सोक्ष होऊन जाऊन दे एकदाच काल ते महाराष्ट्राच्या जनतेला कळून दे हे पावसाची परवा न करता आलेले जे कार्यकर्ते त्यांनाही कळून दे आपण कुणाच्या नेतृत्वाखाली काम करतोय कुणाच्या बुडाखाली आमदार आहे कुणा कुणाच्या बुडाखाली पाणी जातं हेही करून दे म्हणून मग मी शेवटी असा निर्णय घेतला की जी काही कथित पाचशे एकराची जमीन माझ्या नावाची जी आहे त्याचे सात बाहे राजू क्षीरसागरी घेऊन यावेत मी बक्षीस पत्राद्वारे त्यांच्या नावावर ते करून द्यायला तयार आहे त्या पद्धतीनं पाचशे रुपयाचा स्टॅम्प घेऊन त्याच्यावर सगळा मजकूर लिहून बक्षिसपत्राचा मग ते स्टॅम्प ड्युटी त्यांनी तेवढी त्यांनी भरायची आहे ते भरायला माझ्यावर पैसे नाहीत ती सगळी जे गे सगळी गट नंबरला लिहायला जागा ठेवलेली आहेत त्याच्यावर गट नंबर सांगावेत मी ते टाकतो ते त्याचे सात मारे टाकवावेत आणि सही करून त्यांना सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा ज्योतिबा फुल्या फुले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं लोकवर्गणी काढून निवडून येणारा मी माणूस आहे म्हणून त्यांच्या साक्षीनं ही अवैध मार्गाने कमवलेली जी काही मी संपत्ती आहे असं ते म्हणतात ती त्यांना मी देणार आहे आणि म्हणून गेल्या अर्ध्या अहून तासापासून मी इथे त्यांची वाट बघत थांबलेलो आहे व्यक्तीला सईत मी सगळं तयार घेऊन आलेलं आहे त्याच्यावर सई करणार आहे अंगठा करणार आहे म्हणजे माझी सई नव्हती असं म्हणायला कुणी वाव ठेवणार नाही त्याचबरोबर काही शेतकरी असेही आणले आहेत राजू शेट्टीवर केलेले आरोप जे काही खरे असतील तर आम्ही आमचा सातबारा देऊन टाकतो असं म्हणून काही शेतकरी स्वतःचा सातबारा घेऊन आणले आहेत हे सारे सातबारा गोळा करायला मला माझा तर सल्ला आहे त्या शक्तीपीठ महामार्गाच्या पन्नास हजार कोटीतले तुम्हाला किती मिळणार आहे त्यापेक्षा या सातबाऱ्यातून भरपूर कमाई होणार आहे कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पिकाऊ शेती ही किमान चाळीस लाखाच्या चा खाली येत नाही त्यामुळे हे बारे गोळा करावेत आणि त्यांनी घेऊन जावं असं माझं त्यांना सांगणं काय आता वाट बघायला आहे पाऊस तरी यायला लागलेला आहे बघू काय होतं लक्षणं कळतात आणि ते येणार नसतील तर मग त्यांनी आता एखा आरोप केलाय ते जबाबदार आहेत नव्हते नाहीत त्याने मग माँग, माझं दुसरं म्हणणं असं आहे की दोन हजार नऊ साली ते पहिल्यांदा आमदार झाले त्यानंतर ज्यांनी जी काही कमाई केलेली आहे ती सारीच्या सारी कमाई आई केल्हापूरची महालक्ष्मी आई अंबाबाईला दान करावी मंदिराचा जीर्बोदार चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल मोर्चात उतरले होते मात्र संग्रामसिंह कुपेकर यांनी संपूर्ण काम समर्थन करणारे जे लोक आहेत हे किती खोटा तकलाद आहेत हे उदाहरण कारण माहितीच्या अधिकारात माझ्या माहिती संग्राम संग्रामसिंह कुपेकरांनी मागणी केली होती आणि एकही सातबारा जमानावून प्रशासनाकडून त्यांना सांगण्यात आलेला आहे म्हणजे चंद्रगड आजरा गडिंग्लज ला आजरातला काही भाग जातो पण चंद्रगड गडिंगला शक्तीपीठ महामार्ग जातच नाही तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना खुश करण्यासाठी त्यांनी काही नवेल तसले सातबारे आण तसं दाखवलं पण एकही जमा केला नाही असे याच्यावरून या शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे त्यांची मानसिकता मा, काय आहे हे समजून होत